16 ऑगस्ट पुत्रदा एकादशी. तुळशीचे एक पान इथे ठेवा. संतती प्राप्तीसाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत, चला तर पाहूया. भगवान शिवाला समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यात अनेक उपवास आणि सण पाळले जातात. यापैकी एक पुत्रदा एकादशी व्रत आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळला जातो. असे मानले जाते की या एकादशीचे पालन केल्याने सौभाग्य प्राप्ती होते, तसेच समृद्धी, सुख आणि शांती मिळते. विशेषतः संतान प्राप्ती होते. एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळत असला तरी श्रावणामध्ये भगवान शंकरांचा पण आशीर्वाद प्राप्त होतो. पुत्रदा एकादशी कधी असते? पंचांगानुसार 2024 मध्ये श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी तिथी गुरुवार 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10:26 वाजता सुरू होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी सकाळी 9:39 वाजता समाप्त होईल. सूर्योदय आणि तिथी योग अर्थात उदय तिथीच्या नियमानुसार शुक्रवार 16 ऑगस्ट रोजी श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाणार आहे. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या कथेनुसार असे मानले जाते की हे व्रत केल्याने मनुष्याला संततीचे सुख प्राप्त होते. असे म्हटले जाते की हे व्रत पाळल्याने संतती सुख तर मिळतच आणि व्यक्तीची सर्व पापे नष्ट होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. व्रताच्या शुभ प्रभावाने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुख समृद्धी येते. पुत्रदा एकादशी काही उपाय करायचे आहेत, चला तर उपाय जाणून घेऊयात. पुत्रदा एकादशी व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे, परंतु या व्रताच्या वेळी ते योगनिद्रामध्ये लीन होतात. असे मानले जाते की या पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केल्यास देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी करावयाचे काही प्रभावशाली उपाय आहेत, ते आपण जाणून घेऊयात. ते उपाय जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धनाची आवक आणि कर्जमुक्तीचे उपाय. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. यानंतर 5 गोमती चक्रे लाल कपड्यात गुंडाळा आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला अर्पण करा. पूजा संपल्यानंतर संध्याकाळी पैशाच्या ठिकाणी किंवा घरात तिजोरीत ठेवा. असे म्हणतात की यामुळे घरात पैशाची कमतरता नसते आणि सर्व प्रकारच्या कर्जापासून मुक्ती मिळते.
वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्याचे उपाय. या एकादशीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी कच्च्या दुधात तुळस आणि केशर मिसळून त्याची पूजा करा आणि अभिषेक करा. हा उपाय केल्याने संसाराचे पालनहार भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि लवकरच वैवाहिक जीवनातील अडथळे किंवा वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होऊ लागतात. आणि हे उपाय जर तुम्ही श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीला जर तुम्ही केले तर भगवान विष्णूसोबतच आपल्याला महादेवांचा पण आशीर्वाद मिळतो. संतान होण्यासाठी हा उपाय तुम्ही करा. पुत्रदा एकादशीला संतान होण्याचे उपाय केल्यास लवकर लाभ होतो. भगवान विष्णूच्या या पूजेच्या ठिकाणी खऱ्या मनाने लाडू गोपाळाची पूजा करा आणि तुळशीच्या जपमाळेसह ओम देवकी सुत गोविंद गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वमाह शरणगत या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की हा एक अतिशय प्रभावशाली मंत्र आहे, ज्यामुळे निपुत्रिक व्यक्तीला संतती प्राप्त होते आणि लवकरच घरामध्ये पाळणा हलतो. श्री स्वामी समर्थ.